नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay ला हिरोचा रोल करायचा असतो म्हणून त्याने ते कपडे घालून खाली येतो. तर सीमा त्याला बघून म्हणते की कोण आहे आणि पुन्हा खूप हसू लागते आणि हा तर Akshay आहे Akshay. आणि परत म्हणते की Akshay खरंच तू खूप छान दिसतो. तेव्हा rama म्हणते की हो खरंच खूप छान दिसतात, मी सुद्धा त्यांना तेच म्हणले. तेव्हा आनंद म्हणतो की आई माझ्यामुळे Akshay ला या फिल्ममध्ये हिरोचा रोल मिळाला. तेव्हा rama म्हणते की अहो आनंद दादा, ते हिरोची एंट्री अशी घेण्यासाठी कुणाला सांगायचे? तेव्हा आनंद म्हणतो की हो आहे ना डिरेक्टर, आणि ऋषाला आवाज देतो. आनंद म्हणतो की हे बघ ऋषा मॅडम काय म्हणतात आणि आई बघ आई. तेव्हा rama म्हणते की नमस्कार, मी यांची बायको आणि हे हिरो हिरो यांची एकदम अशी भारी एंट्री घ्या, म्हणजे ते पिक्चरमध्ये दाखवतात ना, आणि ॲक्शन करून दाखवते की अशी वाली एंट्री. तेव्हा Akshay रमाचा हात धरतो आणि चालेल चालेल असे म्हणून तिला बोलायचे थांबवतो. तर तो ऋषा म्हणतो की हो अगदी परफेक्ट दिसतात तुम्ही, त्यामुळे तुम्ही पुढे या, मी तुम्हाला तुमचा सीन सांगतो. तर rama लगेच Akshay ला धरून पुढे खेचते. तेव्हा Akshay ला म्हणतात की त्या टेबलवर तुम्हाला बसायचे, मी तुम्हाला तुमच्या सीनबद्दल सांगतो. आनंददादा आणि वेटर हे त्यांचा सीन करतील आणि त्यानंतर तुमच्याकडे कॅमेरा येईल. तेव्हा डिरेक्टर Akshay ला सर्व माहिती देतो आणि Akshay टेबलवर बसतो. तर डिरेक्टर ऋषा विचारतो की सर तुम्ही रेडी आहात का? Akshay मात्र नाही म्हणत असतो. तर तो डिरेक्टर म्हणत असतो की सर आओ प्लीज. तेव्हा Akshay म्हणतो की हा कुठला कॉन्फिडन्स आहे. तेव्हा आनंद म्हणतो की Akshay तू हिरो आहे, हिरो, गुड लक. तेव्हा rama सुद्धा Akshay ला आवाज देऊन आहो असे जोरात ओरडते आणि गुड लक करते. तर आनंद सुद्धा खूप खुश असतो आणि जान्हवी सुद्धा. तेव्हा सीनला सुरुवात होती आणि Akshay हा टेबलवर बसलेला असतो अगदी नाराज होऊन. तेव्हा वेटर म्हणतो की सर, म्हणजे आनंदला तो टेबलवरची ऑर्डर. तेव्हा आनंद म्हणतो की किती तुला दिवसापासून मी सांगतो की तो माणूस किती दिवसापासून येतो म्हणून ती ऑर्डर तू कॅन्सल करायची नाही. तेव्हा वेटर म्हणतो की अहो सर पण बाहेर लोकं थांबलेत. तेव्हा आनंद वेटरवर ओरडतो आणि तू सांगायचे ना की वेटिंग आहे म्हणून. तेव्हा वेटर म्हणतो की अहो सर तुम्ही त्या माणसामुळे स्वतःचे का नुकसान करून घेता? तेव्हा आनंद म्हणतो की हा बार कुणाचा आहे? तर वेटर म्हणतो की तुमचा. मग मालक कोण आहे? तर वेटर म्हणतो की हो तुम्ही. तर आनंद म्हणतो की मग नुकसान कुणाचे होणार? तर वेटर म्हणतो की तुमचे. तेव्हा आनंद म्हणतो की मग कशाला इतकी पंचायत करतो, मी बघून घेईन की काय करायचे ते, आला मोठा मला शिकवणारा. अरे तुला कळते का, तो दुःखात आहे दुःखात. अरे त्याची खूप वाईट परिस्थिती आहे, दोन वर्षापूर्वी त्याचे ब्रेकअप झाले आणि तू कधी प्रेमात पडला का, तुला काय कळणार ही परिस्थिती. तेव्हा वेटर म्हणतो की मला तर अजून कोणतीही पोरगी पटलेली नाही. तेव्हा आनंद म्हणतो की तुझे थोबाड बघून कोण तुला पटवून घेईल, त्यामुळे ऐक तू जरा, दोन वर्षापासून तो दुःखात आहे, दहा वर्षाचं त्यांचं हे अफेअर होते आणि दहा वर्षानंतर त्या पोरीने त्याच्या हातावर वाटाण्याच्या अक्षदा दिल्या आणि ब्रेकअप करून टाकले. आणि अचानक येऊन तिने काय केले की ब्रेकअप, आणि मग तेव्हापासून हा आपल्या बारमध्ये येतो. कळले का तुला, दोन वर्षापासून तो आपल्या बारमध्ये येतो. तर वेटर म्हणतो की आओ पण सर, याची दारू सोडवण्यासाठी त्याला अगोदर या बारच्या बाहेर काढावे लागेल. तेव्हा आनंद म्हणतो की अरे बाळा, तुझा यामध्ये दोष नाही, कारण तुझे करिअर चुकले, चुकून तू या बारचा वेटर म्हणून आलेला आहे. जा तिकडे नशामुक्ती केंद्रामध्ये, तुझ्यासारखे आणखीन चार नग जर ठेवले तर मला अख्खा बार बंद करावा लागेल. तुला कळते का, जखमा असतात ना जखमा, त्या भरण्यासाठी वेळ लागतो. काय लागतो? वेळ लागतो. आणि तो बिचारा दोन वर्ष झाले येथे येऊन त्याच्या त्या जखमा भरतोय, हे तुला कळते का? जान्हवी आणि rama आनंदची ही ॲक्टिंग बघून खूपच खुश होत असतात. तर लगेच डिरेक्टर म्हणतात की ओके, अगदी करेक्ट. ऋषा म्हणतो की आता पुढची जी काही ॲक्टिंग आहे ती आपण नंतर करूयात, आणि अगदी करेक्ट केली. तर आनंद जान्हवी खूपच खुश होत असतात आणि आता अक्षयचा सीन होईल असे म्हणतात. त्यामुळे कॅमेरे हे अक्षयकडे घेतात. Akshay मात्र तिथे नसतो. तेव्हा डिरेक्टर ऋषा म्हणतो की अहो Akshay सर कुठे गेलेत? ऋषा म्हणतो की आनंद सर हे कुठे गेले? तर rama जोराने आहो असे ओरडत असते, म्हणून सर्वजण अक्षयला आवाज देऊ लागतात. तेव्हा आनंद विचारतो की अगं rama, Akshay कुठे गेला? तर rama म्हणते की अहो आनंद दादा, आम्ही तुमची ॲक्टिंग बघत होता, खरंच मला माहिती नाही की ते कुठे गेलेत म्हणून. तेवढ्यात Akshay बाहेर येतो आणि काय झाले, कुणी हरवले का असे विचारतो. तर rama म्हणते की अहो तुम्हाला शोधतो आम्ही केव्हापासून. तेव्हा डिरेक्टर म्हणतात की अहो तुम्हीच हरवला होता. तर आनंद अक्षयला हाताला धरून त्या टेबलच्या खुर्चीवर बसवतो. तेव्हा Akshay म्हणतो की शोधायचे कसेला, मी आतमध्ये शिवला गेलो होतो, टेन्शन आले होते खूप आणि वाक्यसुद्धा खूप पाठ करायचीत म्हणून. तेव्हा rama हळूच जान्हवीला म्हणते की काही नाही, घाबरून गेले असतील. तेव्हा डिरेक्टर ऋषा म्हणतो की नशीब, मला असे वाटले होते की आता झाली बोंब, म्हणून सर्वांना हसू येते. आणि डिरेक्टर साहेब ते अक्षयला रेडी होण्यासाठी सांगतात आणि डिरेक्टर ऋषा सर्वांना चांगली ॲक्टिंग करण्यासाठी सांगतात आणि तुमच्यासमोर ज्या वस्तू ठेवलेल्या आहे त्या चांगल्या खा प्या असे सुद्धा म्हणतात. तेव्हा जान्हवी मात्र ॲक्टिंग खाण्याची करत असते. तर ऋषा पुन्हा ते कॅमेरे वळवायला सांगतो आणि जान्हवीजवळ येऊन म्हणतो की आओ मी तुम्हाला खरे खोरे खाण्यासाठी सांगितले. तेव्हा जान्हवी म्हणते की आओ मग तुम्ही ॲक्टिंग कशाला कराय करण्यासाठी सांगितली, आणि हे बघा मी बारमध्ये जाणारी मुलगी नाही, मग मी तशी वागली तर कसे वाटेल, आणि खरंच मला खूप कन्फ्यूज होते. आणि ती आनंदच्या नावाने बेबी असे ओरडते. तर डिरेक्टर ऋषा म्हणतो की तुम्ही एक काम करा, तुम्ही इकडे बाजूला व्हा. तेव्हा जान्हवी उठते आणि काय हो, तुम्ही माझ्याच घरामध्ये येऊन मलाच बाजूला उभा राहण्यासाठी सांगतात का? आणि आनंदला म्हणते की बेबी तू सांगेन ना. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ जानू, आज ते डिरेक्टर आहे ना, मग आजच्या दिवस तरी तू त्यांचे ऐक ना. तेव्हा rama म्हणते की एक मिनिट सर, तुम्ही त्यांना बसून द्या, मी सांगते की त्यांना काय कसे करायचे ते. तेव्हा ते डिरेक्टर ऋषा म्हणतो की हो ठीक आहे, तुम्ही बसा. तेव्हा ऋषा हा पुन्हा कॅमेरेवाल्याजवळ येतो आणि आपला हा म्हणजे जो फोकस आहे ना तो डायरेक्ट हिरोवर राहील. तेव्हा Akshay म्हणतो की दादा ऑल the best. तेव्हा आनंद म्हणतो की अरे तू हिरो आहेस, मला का ऑल the best करतो? Akshay म्हणतो की मी माझ्याकडे फोकस. तर आनंद म्हणतो की हो. आणि डिरेक्टर हा ऋषा ओरडतो की कॅमेरा ऑन आणि ॲक्शन करण्यासाठी सर्वांना सांगतो. तेव्हा सर्वजण मस्त गप्पा करण्याचे नाटक करतात आणि काहीतरी खात असतात. तर वेटर हा Akshay जवळ येतो आणि Akshay ला म्हणतो की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही झाले ते आता विसरा, किती दिवस हा टेबल तुम्ही बुक करणार, आपली जागा जरा रिकामी करायला शिका. तेव्हा Akshay जोरात ओरडून म्हणतो की का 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 शिका शिका. तर डिरेक्टर ऋषा पुन्हा Akshay येतो आणि Akshay सर जरा व्यवस्थित करा असे म्हणतो. आनंदला मात्र गालातल्या गालात हसू येत असते. ऋषा म्हणतो की अहो Akshay सर एकदम असे नॅचरल करा, इरफान खान वगैरे जी काही स्टाईल करतात ना त्या स्टाईलचे आपल्याला पाहिजे. तेव्हा डिरेक्टर पुन्हा कॅमेरे ऑन करून ॲक्शन करण्यासाठी सांगतात. तर वेटर पुन्हा हा Akshay जवळ येतो आणि तुमची जागा आता रिकामी करायला शिका. तेव्हा Akshay विचारतो की का? तर वेटर म्हणतो की किती दिवस असा हा टेबल बुक करणार. तेव्हा Akshay ला पुन्हा ते ॲक्टिंग जमत नसते. तर डिरेक्टर ऋषिकेश पुन्हा ते थांबायला सांगतात आणि Akshay ला पुन्हा म्हणतात की अहो Akshay सर जरा व्यवस्थित करा, अगदी आपण साधे सिंपल बोलतो तसे करा. तेव्हा rama ला हसू येते. rama ही अर्थाला म्हणते की बाबाला काही येत नाही. इतक्या वेळात अर्थाची सुद्धा ही वाक्य पाठ झालीत. Akshay Akshay ला ऐकण्यासाठी बोलते. तर Akshay ते वाक्य ऐकतो आणि पुन्हा ते ॲक्शन सुरू होते. तर Akshay पुन्हा तेच तेच बोलत असतो. परंतु ऋषिकेश म्हणतो की अहो Akshay सर पुन्हा तेच तेच, चांगला चांगले व्यवस्थित बोला, एकतर माझ्याकडे वेळ नाही. तेव्हा Akshay ला राग येतो आणि मला हे सर्व नाही जमत, मी तुम्हाला अगोदरच सांगितले होते मला हे नाही जमणार, मी तुम्हाला अगोदर सांगतच होतो, तुम्ही दुसरा माणूस घेऊ शकता. तेव्हा Akshay उठतो. तर सर्वजण Akshay च्या नावाने ओरडतात. तेव्हा आनंद Akshay जवळ येतो आणि हे बघ Akshay. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ Akshay, ते जे टेन्शन वगैरे जे काही आहे ते सर्व सोडून दे. Akshay म्हणतो की हो आलो सोडून. तर आनंद म्हणतो की अगोदर तू शांत हो, फक्त तू सीनचा विचार कर, आपण जी स्टोरी करतो तिचा विचार कर, डोळे मीट आणि एकदा इमॅजिन कर आणि तू असे समज की तुझं ज्या मुलीवर प्रेम होते आणि दहा वर्ष तुम्ही एकत्र होतात, मग ती मुलगी अचानक येते आणि ती तुला ब्रेकअप म्हणजे तिचे प्रेम नाही असे बोलून निघून जाते, हे इमॅजिन कर. तुमचे आता ब्रेकअप झाले याचा विचार कर आणि ती मुलगी तुला आता शेवटचं भेटायला आली, शेवटचा निरोप देते, हे इमॅजिन कर. तर लगेच Akshay डोळे झाकतो आणि लगेच rama ही बॅग घेऊन जाताना ते त्याला दिसते. Akshay तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर rama म्हणते की आता मी आपलं नातं हे संपलेले आहे, मी वेगळी वाट निवडली, आता माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही नाहीत असे बोलून rama तेथून निघून जाते. तेव्हा Akshay ला खूप वाईट वाटते आणि Akshay लगेच डोळे उघडतो. तर आनंद म्हणतो की झाले ना इमॅजिन, मग आता व्यवस्थित करशील ना? तर Akshay म्हणतो की हो आणि आनंदाला पुन्हा टेबलवर बसवतो. तेव्हा rama लगेच Akshay ला आवाज देते की आहो आहो.
आणि लगेच सीन झाल्यानंतर बायकोला विसरायचे असते का? तर Akshay म्हणतो की थांब, झाल्यानंतर तुझ्याकडे बघतो. तर rama म्हणते की ऑल the best. तेव्हा पुन्हा डिरेक्टर ऋषिकेश म्हणतो की कॅमेरा ऑन आणि ॲक्शन सुरू करण्यासाठी सांगतो. तेव्हा पुन्हा तो वेटर Akshay जवळ येतो आणि Akshay ला म्हणतो की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही झाले ते आता विसरा. किती दिवस तुम्ही हा टेबल पकडून बसणार आहात? आपली जागा खाली करायला शिका. तेव्हा Akshay अगदी परफेक्ट अशी ॲक्टिंग करतो. त्याच्या डोळ्यात पाणी येते आणि का का विसरायचे मी तुला? तुझ्या केसामध्ये माळलेला तो गजरा, तुझ्या त्या गालावरचे हसू सगळे आठवते. मी काहीच विसरलो नाही आणि काही विसरणार सुद्धा नाही. आणि आपल्या हृदयाला हात लावून म्हणतो की इथून कसा मी बाहेर पडू? मला आठवते की मी तिच्याबरोबर पावसामध्ये चिंब भिजलो होतो. त्यानंतर आम्ही भजी तळली होती आणि तेव्हाच तिच्या त्या चेहऱ्यावरील गोड हसू, त्या गोड हसण्यामध्ये मला हरून जायचे. तुझ्या आठवणीच्या घनदाट अरण्यात मला हरून जायचे. रमाला तसतसे हसू येत असते. मी तुला सोडून कुठेच जाऊ शकत नाही. तो काळ मला सोडायचाच नाही. जिथे तू तिथेच मी. तेव्हा Akshay ची ती ॲक्टिंग बघून डाय डिरेक्टर ऋषिकेश तर खूपच खुश होतात आणि खरंच खूपच छान म्हणून Akshay चे कौतुक करतात. आणि आता पुढचा सीन जरा वेगळा करूया. तर Akshay म्हणतो की अजून सुद्धा आहे का? तर तो ऋषिकेश म्हणतो की हो, मी जे सांगेल ते आता करायचे. तेव्हा डिरेक्टर साहेब हे ऋषिकेश रमाजवळ येतात आणि रमाला ती पुढची ॲक्टिंग करण्यासाठी सांगतात, कारण rama ही त्या हिरोची हिरोईन असते आणि ती Akshay जवळ येते आणि साहिल हे बघ, आता इतक्या दिवस मी तुला जे काही सा लपून ठेवले होते की मला आता बाळ झाले आणि त्याला आता मला अलविदा म्हणावे लागेल, त्यामुळे आता ही नवीन जबाबदारी, नवीन भूमिका मला पार पाडावी लागेल. आणि rama बाळाला घेऊन बाहेर जाते, तर म्हणजे तशी त्यांची ॲक्टिंग सुरू असते. तर Akshay लगेच उठतो आणि आनंदजवळ येतो, म्हणजे हॉटेलवाला मालक. तेव्हा लगेच Akshay त्याला दारूच्या नशेत म्हणत असतो की आनंद बाबू, आता मी इथे परत कधीही येणार नाही असे म्हणत असतो. आणि त्याच वेळेस अभि नशेमध्ये हा खाली येतो आणि हे सर्व तो बघत असतो. आणि Akshay आनंदला म्हणत असतो की आतापर्यंत मी माझ्या प्रेयसीच्या आठवणीत हे सर्व दारू प्यायचो, खूप मला तिची आठवण यायची, परंतु आता आता तर मला तिची आठवणच येत नाही, कारण ती माझी प्रेयसी राहिलेलीच नाही. ती आता एका बाळाची आई आहे, तिने मला आता सोडले, त्यामुळे मला दुःख सुद्धा नाही. तर अभि हे सर्व ऐकत असतो आणि मी आता तिच्या दुःखामध्ये नाही पिणार, मी तिच्या आनंदात सामील होणार. तेव्हा आनंद म्हणतो की मी तू कायम आता दुःखात दारू पित होता, तर आता आनंदात घे थोडीशी. तेव्हा Akshay दारू पिल्याचे नाटक करत म्हणतो की नो नो, मी चाललो, गुड बाय. तर आनंद म्हणतो की कॅब बुक करू का? Akshay म्हणतो की काय कॅब? तर डोक्याला हात लावतो. तर आनंद म्हणतो की अरे टॅक्सी. Akshay म्हणतो की नको. तर आनंद विचारतो की जाशील ना नीट? आणि Akshay बाहेर निघून जातो. तर लगेच डिरेक्टर साहेब म्हणतात की हो खरंच खूप हा सीन खूपच छान झाला. आणि त्या दोघांना ते आतमध्ये बोलावतात. तर सीमासुद्धा दरवाजा उघडून बाहेर येते. तर ते सर्व बघून ती सुद्धा खूप खुश होते. सर्वजण टाळ्या वाजवतात, मात्र अभिचे डोळे भरून आलेले असतात. रागाने तो Akshay कडे बघत टाळ्या वाजू लागतो. तर सर्वजण अभिकडे बघत असतात आणि कमाल सुपर शॉट असे बोलून तो टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो की जशी प्रेयसी असते आणि ती आई झाल्यानंतर प्रियकरापासून लांब जाते, ही तर माझ्याबद्दलची स्टोरी आहे, माझ्या जीवनातील, आणि माझ्या स्टोरीचा हिरो Akshay. मस्त मस्त, म्हणजे माझ्या स्टोरीचे तुम्ही नाटक केले, आरती बरोबर जे काही झाले त्याचे तुम्ही नाटक केले. तेव्हा अभि खूप जोराने ओरडतो. तर Akshay म्हणतो की हे बघ आभ्या, तसे नाही. आणि अभि जोरजोराने ओरडू लागतो की सुपर शॉट, सुपर शॉट. सर्वजण मात्र शांत असतात आणि अभिकडे बघत असतात आणि अभि पायरी चढून वर जात असतो. तर आनंद म्हणतो की आभ्या, तर जान्हवी म्हणते की जाऊन द्या. तेव्हा सर्वांना खूप वाईट वाटते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay हा आनंदला म्हणत असतो की अरे rama आता आई झाली, मग तिचा जो आनंद आहे तो मी माझा आनंद मानला पाहिजे, तिच्या आनंदामध्ये मी सामील व्हायला हवे. पूर्वीसारखे आता आम्हाला रात्र रात्र जागवत आमच्या गप्पा रंगवता येणार नाही. आमच्या गप्पामुळे अर्थाला त्रास झाला, तिची झोपमोड झाली तर. आणि जेव्हा मी दमून खमून येईन तर रमाने असं मला पाण्याचा ग्लास देणं आणि मला विचारणं की काय काय होते काय नाही. खरंच हे केवढं प्रेम आहे. आणि rama हे सर्व ऐकत असते. तर ते सर्व ऐकून रमाचे डोळे अगदी भरून येतात. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ दादा, प्रेम तेच आहे, फक्त ते व्यक्त करण्याची भाषा मात्र बदलली. आणि rama हे सर्व ऐकून अर्थाकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.